नांदेड शहरात अखेर पाऊस बरसला, सर्वत्र आनंदाचे वातावरण झाले आहे. बऱ्याच दिवसापासून कधी येणार कधी येणार यासाठी आकाशाकडे डोळे लावून बसलेल्या नांदेडकरांना आज पावसाचा सुखद अनुभव अनुभवास मिळाला.
नांदेड शहरात अखेर पाऊस बरसला, सर्वत्र आनंदाचे वातावरण झाले आहे. बऱ्याच दिवसापासून कधी येणार कधी येणार यासाठी आकाशाकडे डोळे लावून बसलेले नांदेड शहरवासियांना पावसाचा सुखद शिडकावा आज अनुभवास मिळाला. आज शहरात दिवसभर वातावरण ढगाळ होते. पाऊस येणार अशी अपेक्षा होती, त्यातच वातावरण ढगाळ होते व वेधशाळेने पावसाचा अंदाजही वर्तवला असल्याने पाऊस पडेल असे वाटत होते. परंतु आता आलेल्या या पावसामुळे संध्याकाळी घरी परतणाऱ्यांना नोकरी पेशा चाकर माणसाचे फार हाल झाले आहे. दोन दिवसात शाळा सुरू होणार असल्याने विद्यार्थ्यांसाठी सामानाची खरेदी, बाजारपेठेत असलेली गर्दी व बाळगोपाळांसहित आलेल्या महिलांची फार फजिती झाली. परंतु वातावरणाचा उकाडा एकदम कमी झाला, यामुळे वातावरण एकदम आल्हाददायक झाले आहे. महानगरपालिकेच्या कृपेने रस्त्यात जागोजागी असलेल्या खड्ड्यांमध्ये पाणी भरून झाल्याने अपघाताची शक्यता बळावली आहे.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.